असं सांगितलं की स्वराज्य म्हणजे काय आहे, तर स्वराज्य हे अहिंसा आणि शांततामय मार्गाने लोकशाही असताना मिळू शकते आणि त्या स्वराज्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. ती आपली जबाबदारी आहे, कर्तव्य सुद्धा आहे, कारण आपण लोकशाही राज्यामध्ये राहतो. मग राज्य काय आहे? राज्य हे कपटाने बदमाशा करून सुद्धा मिळवलं जाऊ शकते, जे मिळवलं गेलं याच्या आधी काही वर्षांपूर्वी आणि आता सुद्धा तशाच बदमाशा करून राज्य मिळवलेलं आहे. त्यामुळे राज्य खरं तर हे आत्ताचं एका अनाहूत अशा हिंसेच्या आणि भ्रष्टाचाराच्या आधारे मिळवलेलं आहे. त्यामुळे हे स्वराज्य नाही आहे, पण हे सगळेजण स्वराज्याबद्दल बोलतात, कारण की छत्रपती शिवाजी स्वराज्याबद्दल बोलले होते. तर आपलं सगळं कन्फ्युजन केलं जाते. मग आता हे कन्फ्युजन आपण दूर करू शकलो सोप्या भाषेत, तर सोप्या भाषेत काहीतरी लोकांपर्यंत पोहोचवणारे लोक यांना धोकादायक वाटतात, कारण की यांची पोलखोल होते. मग आपलं वास्तव इतरांसमोर येऊ नये अशा पद्धतीने काही कायदे केले पाहिजे, म्हणून हे कायदे परत परत करण्याचा प्रयत्न होताना आपल्याला दिसतो. 3 सदस्यीय समितीबद्दल वगैरे सांगण्यात आलेलंच आहे, त्यामुळे ते मी आता पुन्हा बोलत नाही. पण कधी कधी कोणाची संस्था नसते, एखादा इनिशिएटिव्ह म्हणून काहीतरी सुरू करतात, उपक्रम म्हणून, की आपल्याला एवढ्या काळापुरती हा उपक्रम करायचा आहे, उन्हाळ्यापुरती, आणि मग आपण नाही करणार, पावसाळ्यापुरती आपल्याला करायचा, मग आपण नाही करणार, की समाजासाठी काहीतरी करता येईल म्हणून. तर जे जे उपक्रम सुद्धा सरकारला चुकीचे वाटतील, ते एखाद्या संस्थेद्वारे केलेले उपक्रम असतील, ते त्यांनी जर ती संस्था बंद केली असेल, डिझॉल्व्ह केली असेल, तरी त्या संस्थेचे कार्यकर्ते कार्यरत आहेत तोपर्यंत ती संस्था जरी कायदेशीररित्या डिझॉल्व्ह झाली असेल तरी ती संस्था अजूनही कार्यरत आहे असं समजून त्यांच्यावर कारवाई केली जाऊ शकते. त्यामुळे सत्ता एक राज्य संस्था म्हणून तेवढीच संस्था कायम राहील, बाकी कोणत्याच संस्था लोकशाहीमधल्या कायम राहायला नको, त्यांनी काम करायला नको, असा विचार जो अमानुष स्वरूपाचा आहे, अराजकीय स्वरूपाचा आहे आणि लोकशाही विरोधी आहे, तो याच्यातून करण्यात आलेला आहे. त्यानंतर वस्तुस्थितीबद्दल पण त्यांनी सांगितलं की वस्तुस्थिती उघड करायची नसेल किंवा कोणत्या कारणावरून तुमच्यावर बंदी आणली, कोणत्या कारणावरून तुमच्यावर कारवाई केली, तर ते सुद्धा सांगणार नाही. म्हणजे त्याला आपण कायद्याच्या भाषेत म्हणतो नॅचरल जस्टिस प्रिन्सिपल, की मी दोषी कशामुळे तुम्हाला वाटतो, ते कारणं तुम्ही मला सांगितले पाहिजे, मला त्याच्याबद्दलचं माझं म्हणणं मांडू दिलं पाहिजे. ही नैसर्गिक न्यायाची कोणतीही प्रक्रिया याच्यामध्ये उपलब्ध नाही. एकदा ठरवलं तुम्ही दोषी आहे तर तुम्ही दोषी आहे, आणि त्याच्यामुळे खरं कायद्याला हरताळ फासणारी अशी एक यंत्रणा ही उभी करत आहे. आणि म्हणून सल्लागार मंडळ जे आहे ते सुद्धा कोणाची नेमणूक ते करू शकतात अशा स्वरूपाचीच रचना आहे.
एकूण मतं बनवण्याची प्रक्रिया जी आहे, मतं व्यक्त करण्याची प्रक्रिया आहे, ती मांडणाऱ्यांची हिंमत तोडण्यासाठी, त्यांच्या मनात भीती निर्माण करण्यासाठी हा कायदा केलेला आहे असं मला वाटते. त्याचबरोबर काही जण नुसते ऐकायला गेले असतील. आता आपल्या इथे बेरोजगारी खूप आहे, लोकांना कामं नाही आहे, मग सगळ्या ठिकाणी तिकीट काढून जाता येत नाही लोकांना, मग मनोरंजन कुठे आहे, विजय कुंभार यांनी काहीतरी कार्यक्रम केला आहे, तिथं जाऊन बसू, तिथं थोडे भांडाभांडी होते, कधीतरी पाहायचं आणि घरी जायचं, आपलं एसीमध्ये बसायला मिळते थोडा वेळ. मग तसं कोणी आलं तरी तुम्ही सभेला आले म्हणजे तुम्ही त्यांचे सहानुभूतदार आहात, विजय कुंभार यांचे, वेलणकर यांचे, सारंग यादवाडकर यांचे, तुम्हाला अरेस्ट होऊ शकते, कारण की तुम्ही सहानुभूती दाखवली त्या कार्यक्रमाला जाऊन. म्हणजे याचा अर्थ बोलायचं तर नाहीच, पण ऐकायला सुद्धा कोणी यायचं नाही. तर अशा प्रकारे लोकशाही मानणारा प्रेक्षक सुद्धा भीतीग्रस्त करण्याची रचना यांनी केलेली आहे असं दिसते. आता जिल्हाधिकारी आणि पोलीस जे आहे त्यांचा रोल आतापर्यंत बराचसा सकारात्मक स्वरूपाचा होता. प्रतिबंधात्मक कारवाईचे अधिकार सुद्धा सकारात्मक वापरायचे असं भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर पोलिसांनी पण ठरवलेलं होतं. पण जेव्हा जेव्हा मग राजकीय दबाव वाढला, राजकीय हस्तक्षेप पोलिसांमध्ये वाढला, मग जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत तो आला. आता ते त्यांच्या मर्जीनुसार प्रतिबंधात्मक कारवाई करायला लागले. त्याच्यामुळे सुव्यवस्थापनासाठी आणि चांगली परिस्थिती निर्माण करण्यासाठी जे प्रतिबंधात्मक उपाय योजनेचे अधिकार आहे ते वाईट पद्धतीने वापरण्याची सवय आता प्रशासनातल्या लोकांना झालेली आहे आणि मग त्यांना गुंड म्हणून वापरायचं जवळपास अशी रचना या कायद्यामध्ये प्रस्तावित केलेली आहे. स्थानिक पातळीवर जसं न्याय मागता येणार नाही हे सांगितलं सरांनी. आम्ही एकीकडे प्रयत्न करतोय की स्थानिक पातळीवरच न्याय मागण्याच्या यंत्रणा असल्या पाहिजे, न्यायव्यवस्थेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे, उच्च न्यायालय चे अनेक खंडपीठ असले पाहिजे, जेवढे शक्य तेवढे असले पाहिजे. सर्वोच्च न्यायालय दिल्लीलाच असलं पाहिजे असं कुठेही कॉन्स्टिट्यूशनमध्ये म्हटले नाही. जस्टिस कृष्णा अय्यर होते तेव्हा त्यांनी सांगितलं की मोबाईल सर्वोच्च न्यायालय करा, की वेगवेगळ्या राज्यांमध्ये काही काही काळ सर्वोच्च न्यायालय राहील, तिथल्या केसेसचा गट्टा बांधा, तिथल्या केसेस तिथे चालवा, हे सांगितलं होतं. प्रत्येक वेळेस काही इमारतीची आवश्यकता नाही, एखाद्या हायकोर्टाच्या एखाद्या दोन रूममध्ये सुद्धा सर्वोच्च न्यायालय चालू शकते काही काळासाठी. पण आपण जे एक औरा तयार करून ठेवलाय कोर्टाचा आणि कोर्टावर अवलंबून ठेवणं समाजाला एक बांधील करून टाकलेलं आहे, ते सुद्धा चुकीचं आहे. इथपर्यंत लोकांनी विचार मांडलेले आहेत, मी मांडत नाही, जस्टिस कृष्णा अय्यर, भगवती यांनी सगळ्यांनी मांडलेले आहेत आणि त्यांच्या जजमेंटमध्ये काही काही त्यांनी लिहिलेलं आहे. तर इथे मात्र हे असं करतायत की तुम्ही काही तुमच्यावर केस झाली आहे कायद्यानुसार तर तुम्हाला हायकोर्टातच जावं लागेल. आता हे हायकोर्टाचे अधिकार काढू शकत नाही, सर्वोच्च न्यायालयाचे काढू शकत नाही, कारण की ते घटनात्मक न्यायालय आहे. कॉन्स्टिट्युशनल कोर्ट असल्यामुळे त्यांचे अधिकार काढू शकत नसल्यामुळे असं आव आणलेलं इथे की उच्च न्यायालयाचे आणि सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार बाधित न करता आम्ही हे करतो आहे. हे त्यांना जबरदस्तीने करावं लागत आहे. शक्य झालं असतं समजा कॉन्स्टिट्युशनली तर ते सुद्धा अधिकार ते काढून घेऊ शकले असते, पण सध्या तसं शक्य नसल्यामुळे आपल्याला त्यांनी एक अधिकार कायम ठेवलेला आहे की तुम्ही उच्च न्यायालयात जाऊ शकता. प्रत्येक गरीब माणूस हा उच्च न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकत नाही, त्यामुळे खरं कोर्टाचं विकेंद्रीकरण होण्याची गरज आहे. बेकायदेशीर संघटनेची व्याख्या केलेली नाही आहे. जसं सगळ्यांनी सांगितलं की याच्यामध्ये बेकायदेशीर संघटना म्हणजे काय व्याख्याच केलेली नाही आहे. म्हणजे एकीकडे पोलीस आणि प्रशासन, पोलिसांनाच न्यायाधीश बनण्याचे अधिकार जे जे कायदे देतात, तसे साधारणतः 38 कायदे आहेत आता भारतामध्ये, त्या सगळ्या कायद्यांचा निषेध आपण केला पाहिजे. त्याच्यातला हा एक कायदा अजून होणार आहे की जे पोलिसांनाच तुम्ही पोलीस म्हणून ड्रेस घाला, मग थोड्या वेळाने ते न्यायाधीशाची केस लावा आणि बसा आणि मग न्यायाधीश म्हणून पण काम करा. हे अत्यंत चुकीचं आहे. महाराष्ट्र विशेष सुरक्षा अधिनियम जो होता 2024चा, त्याच्यामध्ये सुद्धा कुठेही नक्षलवाद हा शब्द नव्हता. या कायद्यामध्ये नक्षलवाद शब्द नाही, पण प्रस्तावनेत मात्र मुख्यमंत्र्यांच्या नक्षलवाद असा शब्द आहे. आता नक्षलवाद त्यांना शहरी नक्षलवाद, शहरी फार असं म्हणतात. माझं काय म्हणणं आहे, गावात असो, जंगलात असो, शहरात असो, घरात असो, कुठलाही नक्षलवाद असो, नक्षलवाद चुकीचाच आहे ना. हिंसाच चुकीची आहे मुळात. आपला हिंसेलाच विरोध असला पाहिजे. तुम्हाला शहरी नक्षलवाद असं का म्हणायचं आहे? कारण की अभ्यास करणारे जे डोके आहेत, विचार करणारे जे माणसं आहेत, बुद्धीचा वापर करणारे जे माणसं आहेत, त्यांना शहरी नक्षल असं म्हणून त्यांच्यामध्ये एक न्यूनगंड तयार करायचा, अपराधाची भावना तयार करायची, हा जो उपक्रम आहे हा अत्यंत चुकीचा आहे. आणि हे सगळं केलं जात आहे. विरोध करणारे नसले पाहिजे हा उद्देश मुळातच लोकशाहीला मान्य नाही आहे. त्यामुळे आणखी जास्त वाढणार आहे. आणि पोलिसांना आपण राक्षसी स्वरूप दिलं, कारण की कायदा आणि सुव्यवस्था यंत्रणा ज्यांची सांभाळण्याची जबाबदारी आहे त्यांनाच आपण न्यायाधीशांचे अधिकार देणार, त्यांनाच आपण सगळे ठरवण्याचे अधिकार देणार. याच्यामधून एक राक्षसी प्रवृत्ती जन्म घेणार आहे, लक्षात घ्या. आणि हा राक्षस आपण जन्माला घालू शकतो, जोपर्यंत तो स्वतःच्या डोक्यावर हात ठेवणार नाही तोपर्यंत विध्वंस करत राहील. या कायद्यामध्ये ही शक्यता जास्त आहे की सरकार पुढे रांगणारे जे सदस्य मंडळ आहे ते अशा भिडेसारख्या लोकांना, नितेश राणेसारख्या लोकांना किंवा तसे वक्तव्य करणारे आणखी पण काही लोक आहेत. बरं, आता हे मी 2-3च नावं घेतले. माझं म्हणणं आहे की कोणी मुस्लिम माहीत असेल तर सांगा, मी ते नाव घेतो. कोणी ख्रिश्चन माहीत असेल तर सांगा, ते मी नाव घेतो. कोणी बौद्ध माहीत असेल तर सांगा, कोणी जैन माहीत असेल तर सांगा, कोणत्याही जाती धर्माचा सांगा. आपल्याला कट्टरवादच नको आहे. तुम्हाला जे नावं पाहिजे असेल ती यादी द्या, मी ती सगळी यादी इथे वाचतो. परंतु कट्टरवाद नको, कोणीच नको, हिंसक बोलणाराच माणूस नको.
आणि मग हिंसक बोलणाऱ्या प्रत्येक माणसावर कारवाई झाली पाहिजे. आता याच्यामध्ये असं आहे आणखी की आता कायदे नाही आहेत का, हा प्रश्न आहे. तुम्हाला इतकी निकड का वाटली हा कायदा करण्याची? तर मगाशी त्यांनी उल्लेख केला की UAPA कायद्यामध्ये 15, 16, 18, सेक्शन 15, 16, 18 याच्यामध्ये स्पष्ट तरतूद आहे की अशाच प्रकारच्या कृत्यांवर जे हे म्हणतायत ना की जी भीती व्यक्त करताय सरकार, चिंता व्यक्त करताय की फार चांगली परिस्थिती नाही आहे, त्याच्यामुळे हा कायदा आणावा लागत आहे. तर UAPA आहे आणि तुम्ही आधी सुद्धा हे सिद्ध केलेलं आहे की UAPA कायद्याचा सुद्धा तुम्ही गैरवापर करून दाखवला. तरी पण आपण समजू की कायदा आहे, त्याचा चांगला वापर होऊ शकतो, मग दुसरा कायदा करण्याची गरज काय आहे? त्यानंतर इकॉनॉमिक ऑफेन्सेस बद्दल किंवा इकॉनॉमिक स्टेबिलिटी, आर्थिक स्थैर्य राहिलं पाहिजे याच्यासाठी सुद्धा तरतुदी आहेत, त्याच्यासाठी सुद्धा कायदे आहेत की जे आर्थिक स्थैर्य धोक्यात आणत असतील त्यांच्यासाठी सुद्धा प्रोव्हिजन आहे. आता त्यांनी उल्लेख केला भारतीय न्याय संहिता. आता हा कायदे सुद्धा, हे तीन कायदे जे आहेत BNS, BNSS आणि जो एव्हिडन्स ऍक्टचं पण नाव त्यांनी बदललेलं आहे न्यायसंहिता, हे सगळेच नावच बदलण्याची गरज नव्हती. आता हे आमचं म्हणणं आहे ना की आम्ही अशिक्षित लोकांना पंतप्रधान केलं, हे केलं, ते केलं, तर ते असेच धंदे करणार. कायदे बदलायचीच गरज नव्हती, त्यांनी कायदे बदलले. त्याचे अमेंडमेंटची काहीतरी प्रक्रिया असते की नाही, 10-15 सेक्शन तुम्हाला नवीन ऍड करायचे, त्याच्या पुढे ऍड करा ना तुम्ही. आता सगळेजण तुम्ही बघा कोर्टामध्ये पुस्तकं घेऊन बसले, एक जुने पुस्तकाचा गठ्ठा, एक नवीन पुस्तकाचा गठ्ठा. पोलीस बसलेले आहेत, एक जुनं पुस्तक, एक नवीन पुस्तक. न्यायाधीश बसले आहेत, नवीन पुस्तक, जुनं पुस्तक. की आता हे ते कलम तेव्हाच होतं, त्याचं आता काय आहे? अहो, न्यायतत्व ज्याच्यावर ठरलेले आहे अनेक वर्ष इंटरप्रिटेशन करून ब्रिटिशांच्या काळापासून, ते सगळे न्यायतत्व बाजूला ठेवून आता मग जजेस म्हणतात की नाही, या नवीन कायद्यानुसारच्या कलमावर कोणतं इंटरप्रिटेशन कोर्टात आलं नाही,
नवीन
हा नवीन इंटरप्रिटेशन करा. मग आता यांच्या डोक्याने इंटरप्रिटेशन करा. त्यामुळे कधी कधी काय होते की आरोपी लोक नेते होतात, मोठ्या मोठ्या पदावर बसतात, ती चांगली पण गोष्ट असते. म्हणजे एक इंग्लिश सिनेमा सुद्धा आहे हॉलिवूडमधला की जो नोटा बनावट बनवणारा माणूस असतो त्याला शिक्षा होते आणि तो जेलमध्ये जातो. एक जेलर येतो चांगला, त्याला वाटते की हे जे आरोपी आहेत हे हुशार असतात इकॉनॉमिक ऑफेन्स करणारे, त्यांचा वापर केला पाहिजे. तर तो अनेक आर्थिक गुन्हे सोडवण्यासाठी त्यांचा वापर करतो.
Catch me if you can.
आता आपण खरं तसा वापर या लोकांचा करायला पाहिजे होता, पण हे आता आपलाच गैरवापर करायला लागले. त्यामुळे BNS मध्ये सेक्शन 152 आहे, ज्याच्यामध्ये सार्वभौमत्व आणि एकात्मता याच्यासाठी 7 वर्षाची शिक्षा आणि जन्मठेप आहे, जी यांनी याच्यात सुद्धा प्रस्तावित केलेली आहे. त्यानंतर 113 सबक्लॉज 1 आहे BNS मध्ये, त्याच्यामध्ये देशाबाहेर किंवा देशाबाहेर देशविरोधी कारवाई करणं, जे राहुल गांधींवर त्यांचा आरोप असतो की देशाबाहेर जाऊन असं बोलतात, म्हणजे हे देशाबाहेर खोटं बोलतात ते चालते आपल्याला, तिथं खरं सांगितलेलं चालत नाही. आता देशाच्या सीमाच राहिल्या नाही, भौगोलिक सीमा आहेत त्या आपण मान्य केलेल्या आहेत देश म्हणून, पण आता जेव्हा तंत्रज्ञानिक प्रगती झालेली आहे, कोणत्याही अशा सीमारेषा नाही आहेत. कोणी कुठे जाऊन बोलू शकतो, कोणी आपल्या देशाबाहेर बोलला म्हणजे त्याचं देशावर प्रेम आहे, प्रेम नाही आहे असं नाही होत त्याचा अर्थ. या सगळ्या वेगवेगळ्या इंटरप्रिटेशनच्या संदर्भात म्हणजे अन्वयार्थ काढण्याच्या सगळ्या गोंधळामध्ये समजून घेतलं पाहिजे की नवीन कायदा अत्यंत जाणीवपूर्वक सांभाळून आवश्यकता असेल तर केला पाहिजे आणि नाहीतर कायदा करायला नको. आता किती कायद्यांची संख्या तुम्हाला माहित आहे का? अंदाजे अंदाजे 68,000 कायदे आहेत. खूप कायदे तर वकिलांना माहीत पण नाही आहेत. मी एक आमचे सिनियर होते, त्यांना विचारलं, एवढे कायदे आहेत आपल्याला माहीत पण नसतात, कसं करायचं? ते म्हणाले, वकिलांना सगळे कायदे माहीत असले पाहिजे असं काही आवश्यक नाही आहे, फक्त तो कायदा कोणत्या पुस्तकात आहे हे माहीत असलं पाहिजे. त्यामुळे एवढे कायदे करून आपण जी केऑटिक सिच्युएशन करतोय ती चुकीची आहे. आणि म्हणून हिंदुत्ववादी, मुस्लिमवादी, ख्रिश्चनवादी कोणत्याही झेंड्याचे रंग असलेले असो, आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की कट्टरवाद हा धोकादायक आहे आणि त्याच्यामुळं तो नष्ट झाला पाहिजे, तो नसला पाहिजे. या कायद्यांचा उद्देश जर तो असेल तर आत्ताच्या कायद्यामध्ये अस्तित्वात असलेल्या कलमांचा योग्य, संतुलित, निस्पृह, प्रामाणिक आणि कोणाविरुद्धही मुद्दाम वापर न करता जे गुन्हेगार आहेत त्यांच्या गुन्हेगारी विरुद्ध काम केलं पाहिजे. आपण काय करतो, बरेचदा गुन्ह्यांचा फार राग करतो आणि गुन्हेगार मात्र मोकळे फिरत असतात. तर गुन्ह्यांचा राग करणारा समाज असला पाहिजे तर आपण या कायद्यांबद्दलचा विचार करू शकू. नाहीतर मग मी तुम्हाला सांगितलं तसं सुरुवातीला ते आहेच की सगळेजण अटक होण्यास पात्र असलेले लोक आहेत. देशावर प्रेम वगैरे जे करतील ते त्यांचं त्यांचं करतील, तुमचं प्रेम देशावरचं खरं आहे की नाही हे ठरवण्याचे अधिकार दुसऱ्यांचे राहतील. म्हणून मी मुसलमान लोकांना भेटतो तेव्हा त्यांना नेहमी सांगतो, अरे 15 ऑगस्टला, 26 जानेवारीला आम्ही झोपलंच चालतो, आम्ही हिंदू आहे, आम्ही झोपून राहू, आम्ही नाही उठणार, आम्ही झेंडावंदन नाही करणार, पण तरी आम्ही जन्मतः देशभक्त आहे कारण आम्ही हिंदू आहे. तुम्ही मुस्लिम असल्यामुळे तुम्हाला झेंडा हातात घेऊन 15 ऑगस्टला सकाळी फोटो पोस्ट केला पाहिजे आणि नाही तर तुम्ही देशभक्त नाही. एवढ्या सोप्या पद्धतीने आपण जर विचार करायला लागलो असू आता, तर आपण काही लोकांवर बंधनं आणून भीती निर्माण करून असा चांगला समाज निर्माण करू शकत नाही. धन्यवाद.